नमस्कार मित्रांनो, मी राजू शिंदे Rs किचन या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज मी अगदी मऊ आणि लुसलुशीत साबुदाणा खिचडी तयार केली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग अगदी मऊ आणि लुसलुशीत साबुदाणा खिचडी बनवायला सुरू करूया.
तर इथं मी अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे आणि याचं वजनी प्रमाण म्हणलं तर एक 100 ग्राम असेल. तर याला एका बाउलमध्ये घेतोय, पाणी टाकून थोडंसं धुवून घेतोय. तर इथं मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये आता पाणी टाकतोय. तर पाहू शकता साबुदाण्यापेक्षा थोडंसं वर असं पाणी टाकलेलं आहे मी आणि याला आपण आता एक 4 तास भिजवून घेऊया. तर पाहू शकता 4 तासानंतर साबुदाणा मस्त असा भिजून फुलून वर आलेला आहे. अशा प्रकारे आपण याला मोकळं करून घेऊया. पाहू शकता साईज अगदी दुप्पट झालेली आहे. आणि इथं मी एक आलू सोलून घेतलेला आहे, 50 ग्राम शेंगदाणे, 4 हिरवी मिरची आणि चवीनुसार शेंदे मीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण आलू कापून घेऊया. अशा प्रकारे थोडा मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे, नाही मध्यम आकाराचा. आणि आलू चिरून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेऊया. मंद आचेवर अगदी कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजून झालेले आहे, याला आपण काढून घेऊया. आणि हे शेंगदाणे आपण साल काढून याच्यामध्ये जाडसर वाटून घेऊया. साल काढून तर अशा प्रकारे साल काढून घेतलेली आहे आणि याला आपण आता जाडसर असं वाटून घेऊया. तर अशा प्रकारे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे आणि याला आपण आता काढून घेऊया. पाहू शकता. आणि याच्यामध्ये आपण या मिरच्या वाटून घेऊ.
आणि यामध्ये आपण चवीनुसार शेंदे मीठ टाकू, कारण आपण हे उपवासासाठी बनवतोय त्यामुळे शेंदे मीठ टाकतोय. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि सुरुवातीला तेल टाकतोय. 50 ग्रॅम तेल टाकलं असेल. तर तेल आपलं गरम झालेलं आहे आणि यामध्ये आपण आता हा आलू टाकून घेऊया आणि मंद आचेवर याला चांगलं तळून घेऊ. तर आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आलू तळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता सोनेरी रंगावर आपला आलू तळून झालेला आहे. आमच्याकडे याला आलू म्हणतात, कुठे कुठे बटाटा देखील म्हणतात. तर यामध्ये आपण जी वाटून घेतलेली मिरची होती ती मिरची टाकूया आणि याला परतून घेऊ. गॅसची फ्लेम मंद ठेवू आणि यामध्ये आपण हा साबुदाणा टाकूया आणि वाटलेले शेंगदाणे टाकू आणि मंद आचेवर याला असं शिजवून घेऊया. तर चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण याला मंद आचेवर झाकून अशी वाफ देऊया. तर पाहू शकता 10 मिनिटानंतर आपला साबुदाणा अगदी नरम व लुसलुशीत शिजत आलेला आहे. आणि परत याला आपण एक 2 मिनिटं वाफवून घेऊ. तर पाहू शकता 2 मिनिटानंतर आपली साबुदाणा खिचडी तयार आणि एकदम अशी लुसलुशीत झालेली आहे, कारण आपण पाण्याचं प्रमाण व्यवस्थित वापरल्यामुळं. तर याला आपण सर्व करूया. तर पाहू शकता अगदी नरम आणि लुसलुशीत साबुदाणा खिचडी तयार आहे. अगदी झटपट होते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.